बिंग चटोरी. मला चिप्स हे साधेसुधे खाणं कधीच आवडलं नाही. चिप्ससोबत काहीतरी मसाला किंवा काहीतरी चटणी आणि अगदीच काही नाही भेटलं तर दह्यात डीप करून खाईन, पण मी साधे चिप्स खूप रेअर खाते. म्हणूनच म्हटलं चला व्हायरल टोमॅटोची जी चटणी मध्ये फारच फेमस झालेली त्याच्यासोबत चिप्स कसे लागतील टेस्टला, म्हणून म्हटलं आज व्हायरल टोमॅटोची चटणीच बनवूया आणि ती कशी बनवायची आहे ती सुद्धा सगळ्यांना दाखवूया. म्हणूनच मी गॅसवरती जाळी ठेवून त्याच्यावरती 4 टोमॅटो ठेवलेले आहेत. तुमच्या तिखटाच्या सवयीनुसार आणि चवीनुसार मिरच्यासुद्धा ठेवा. एक अख्खा लसणीचा गड्डा ठेवलेला आहे. लसूण आणि मिरच्या लगेच भाजून होतात, त्यामुळे त्या तेव्हाच साईडला काढून घेतल्या आणि टोमॅटो व्यवस्थित सर्व त्यांची वरची स्किन जळेपर्यंत त्यांना भाजून घेतलेला आहे. थंड झाले की ते भाजलेले टोमॅटो स्वच्छ करून घ्यायचे आहेत, साफ करून घ्यायचे आहेत. ती जी वरची स्किन जी आपण भाजून घेतलेली आहे ती काढून घ्यायची. या सगळ्या प्रकारात हात थोडेसे जास्त घाण होतात, पण डोंट वरी, काहीतरी टेस्टी बनते म्हटल्यावरती थोडंफार मेहनत तर घ्यावीच लागते. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर खलबत्ता असेल मोठा तर ते खलबत्त्यात करा. माझ्याकडे तितका मोठा खलबत्ता नाही आहे, म्हणून मी टोमॅटो, भाजलेल्या मिरच्या आणि लसूण मिक्सरलाच पल्स मोडमध्ये ग्राइंड करून घेतलेला आहे. ते मिक्सरमधून एका टोपात घेतलं. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, लाल तिखट, पुन्हा आपल्या चवीनुसार आमचूर पावडर, धनेपूड, जिरेपूड, चवीनुसार मीठ हे सगळं घेतलेलं आहे. त्याच्यावरती अर्धा असा लिंबू छान असा टँगी फ्लेवर येण्यासाठी पिळलेला आहे. मूठभर हिरवीगार कोथिंबीर मिक्स केलेली आहे आणि हे सर्व सारण व्यवस्थित मिक्स करून डायरेक्ट टोपातून प्लेटीत घेतलेलं आहे. प्लेटीमध्ये ठेवलं, त्याच्यासोबत भरपूर असे चिप्स दिले. बिलीव्ह मी, जितकं ते डाळ भात चपाती भाकरीसोबत टेस्टी लागतं तितकंच ते चिप्ससोबत सुद्धा छान लागलं. तुम्ही सुद्धा ही टोमॅटोची चटणी नक्की बनवा, चिप्ससोबत नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली ते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये टोमॅटो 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 नक्की टाका. Bye, enjoy.